नमस्कार आपण आता आलो आहोत खटाव तालुक्यातल्या उंबरडी गावात सध्या दुष्काळाची तीव्रता मोठ्या प्रमाणात जाणवत असताना खटाव तालुक्यात उरमोडीचा ता पोट कॅनल पोट कॅनल काम सुरू आहे आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या बांधावर पाणी पोहोचवण्याचं काम शासनातर्फे सुरू आहे मात्र शेतकऱ्यांच्या परवानगीशिवाय आणि शेतकऱ्यांना कोणताही मोबदला दिल्याशिवाय या ठिकाणी शेतकऱ्यांच्या उभ्या पिकातून चर खाण्यात आलेली आहे काही ठिकाणी शेतकऱ्यांची पाईपलाईन फोडलेली आहे या संदर्भात मनसेच्या जिल्हाध्यक्षांनी म्हणजे धैर्यशील पाटलांनी या ठिकाणी येऊन सत्ता पाहणी केली पाहूया सविस्तर बातमीच्या माध्यमात शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाई प्रकरणी मनसे पोहोचली शेतकऱ्यांच्या बांधावर जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटलांकडून उंबरडे येथील शेतकऱ्याच्या नुकसानीची पाहणी खटाव तालुक्यातील उंबरडे या गावातील शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसान प्रकरणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील हे थेट थे त्यांच्या बांधावर पोहोचले यावेळी त्यांनी उंबरडे या ठिकाणी होत असलेल्या उर्मोडी पोटकालव्याच्या कामाची पाहणी केली स्थानिक आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या यावेळी त्यांनी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधत त्यांची हजेरीही घेतली मात्र हे काम सांगलीच्या एका ठेकेदाराचं असल्याचं सांगत पाटबंधारे विभागानं आपले हात झटकले घटनास्थळी झालेल्या प्रत्यक्षदर्शी पाहणीनुसार उर्मोडी प्रकल्पाचा पोटकालवा शेतकऱ्यांच्या थेट बांधावर पाणी पोहोचवणार आहे त्यानुसार सदर ठिकाणी जेसीबीच्या सहाय्यानं पाईपलाईनसाठी चरी खणण्याचं ही मोठ्या प्रमाणात सुरू आहे मात्र गेल्या काही दिवसांपूर्वी संबंधित कामाच्या ठेकेदारानं केलेल्या सर्वेनुसार काम न करता थेट शेतकऱ्यांच्या उभ्या पिकातून पाईपलाईनसाठी चरी खणण्याचं काम केलं शेतकऱ्यांना या प्रकाराची काही एक कल्पना नव्हती त्याचप्रमाणे खटाव तालुका हा मोठ्या प्रमाणात दुष्काळग्रस्त आहे चरी खणताना शेतकऱ्यांच्या शेतात पाणी देण्यासाठी असणाऱ्या पाईपलाईन देखील फुटल्या आहेत परिणामी स्थानिक शेतकऱ्यांना पिण्याचं पाणी देखील काही दिवसांपासून उपलब्ध होऊ शकलं नाही याबाबत कोणत्याही प्रकारची नुकसान भरपाई पाटबंधारे विभाग किंवा संबंधित ठेकेदारानं दिली नाही त्यामुळे दुष्काळाच्या परिस्थितीत उर्मोळी पोटकालव्याचं काम नियमित सर्वेनुसार न करता शेतकऱ्यांच्या ओभ्या पिकातून करण्यात आलं त्यामुळे ठेकेदाराच्या कामाची चौकशी व्हावी उभ्या पिकातून पाईपलाईन खणताना शेतकऱ्यांचे झालेले नुकसान संबंधित विभागानं भरून द्यावं अशी मागणी स्थानिक शेतकऱ्यांच्या माध्यमातून करण्यात आली आहे पाण्याचा प्रश्न झालाय ते उर्मुरीवाल्यांनी चर काढून ठेवले पाईपलाईन करण्यासाठी ती चुकीची पाईपलाईन बी चुकीची चालली तिथं त्यांनी लिखीच काढून दिलं नाही त्यामुळे पाण्याचा प्याचा प्रॉब्लेम मोठा झाला आणि मेन म्हणजे पिकास पाणी पाहता आलं पिकातून मधून त्यांनी लाईन काढली एकतर पिकाला पाणी आहे कमी कस कस मागच्या खाली तर दारा काढले त्याच्या मात्यावर दोन अडीच तीन एकर जमीन राहिली पुन्हा दुसरं दारा खाली काढलं त्याच्यावर तर दोन अडीच तीन एकर जमीन उडाव राहिली त्या शेतकऱ्यांनी कशी पाजायची आज तुम्ही सरळ संप हिचं पाठ काढला तर इकडोबाजू वड्या बाजू बिस्तय तसं हितनं जर त्या घराबाशी याला कोपऱ्या पाईपलाईन नेली असते तर ती वडा बाजूला भिजलं असतं खाटाव तालुक्यातील उंबरडे या गावी आलो आहे उरमोडीचं पाईपलाईनचं काम आहे चांगलंच चा काम आहे झालंच पाहिजे हे आमचं मत आहे पण हे प अशा पद्धतीनं काम करणं हे चुकीचं आहे आता आम्ही पाहणी केली असता ह्याच्यामध्ये त्यांनी भर पिकातून सर खांदलेले आहे नंबर एक नंबर दोन मोठ्या मोठ्या पाईपलाईन फुटलेले आहेत नंबर तीन कुठल्याही शेतकऱ्याला त्या संबंधित ठेकेदारानं विचारात घेतलेलं नाही कुठंही कसंही त्या पद्धतीनं मोठे मोठे दगड टाकलेले आहेत मुरूम टाकलेलं आहे किती मोठी शेतकऱ्यांची नुकसान केलेले आहे त्या शेतकऱ्याला मोबदला दिला पाहिजे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आज खटाव तालुका इतका दुष्काळीग्रस्त झालेला आहे दुष्काळी परिस्थिती आहे तालुक्यातली असं असताना जे पिकातनं ह्या महाशयांनी चर काढल्यामुळं आज ती पिकं जळून चाललेली आहेत आठ दिवसापासून संबंधित शेतकरी वारंवार त्या संबंधित मुलांनी म्हणून कोण आहेत त्यांना फोन करतायत की बाबा तुम्ही ते पाईपलाईन फोडलेलं आहे त्या दुरुस्त करा ती रस्त्या आमच्या शेतामध्ये जे तुमचं मुरूम पडलेलं आहे माती पडलेलं आहे त्याची विलावट लावा तर हे काना काना डोळ झाकपणा मुद्दाम जाणून बुजून करत आहे तर आम्ही आपल्या माध्यमातून आज सांगतोय यांनी लवकरात लवकर यांची यांनी सुधारणा ना करावी नाहीतर येणाऱ्या आठ दिवसामध्ये आम्ही संबंधित उर्मडू ऑफिसवर भव्य आणि तीव्र पद्धतीचं आंदोलन करणार आहोत एकनाथ वाघमोडे दहिवडी